नमस्ते, आज आपल्या स्वयंपाकघरात फरसबीची भाजी बनणार आहे. आपल्याला रोजच्या भाज्या खाऊन खूप कंटाळा आलेला असतो, मग आज वेगळी काहीतरी आणि चटपटीत लहान मुलांना सुद्धा आवडेल अशी फरसबीची भाजी आज आपण पाहणार आहोत. नमस्ते, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी गवार आपण जशी निवडतो त्याप्रमाणे फरसबी निवडून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये फरसबी टाकायची आहे. मीडियम फ्लेमवर ही फरसबी छान अशी भाजून घ्यायची. भाजल्यामुळं काय होतं, फरसबी पटकन शिजली पण जाते आणि चवीलाही खूप छान लागते. आता छानपैकी आपण भाजून घ्यायची तीन ते चार मिनटं. भाजल्यानंतर आता ती एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी फरसबी आपली भाजून झाली. आता गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं. तेल तापल्यानंतर जिरं टाकायचं. जिरं तडतडल्यानंतर मोहरी टाकायची, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि छान अशी फोडणी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा असा ट्रान्सपरंट आणि मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा, खूप जास्त लाल करायचा नाही. आता तुम्ही पाहू शकता थोडासा कांदा भाजून झाला आहे. नंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये घालायचा आहे, तोही छान परतून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा थोडासा मऊ होईपर्यंत, त्याचा रस सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आपण हा मसाला परतून घेतोय तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नावाचं लाल रंगाचं बटन आहे ते क्लिक करा. आता आपण ह्यामध्ये लसूण आणि अद्रकची भरड टाकलेली आहे, जाडसर असं वाटून टाकलेलं आहे, ते सुद्धा परतून घेतले. अर्धा चमचा हळद, दीड ते दोन चमचा लाल तिखट, मीठ हे टाकून छान पुन्हा एकदा परतून घ्यायचे. परतल्यानंतर आपण जी भाजलेली फरसबी आहे ती यामध्ये घालायची आणि पुन्हा एकदा छान अशी परतून घ्यायची. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला एवढी भन्नाट लागते ही भाजी, तुम्ही नक्की करून बघायची आहे. आता थोडा वेळ हे परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचा कूट देखील आपण खूप बारीक करायचा नाहीये, थोडासा असा जाडसरच ठेवायचा आहे, कारण भाजी खाताना ते शेंगदाण्याचा कूट जो दाताखाली येतो प्रचंड सुंदर लागतो. आता छान असं परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहोत. पाणी जास्त वतायचं नाहीये, कारण आपण ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे भाजी. आता पाणी फक्त अर्धी वाटी मी टाकलेलं आहे. आता झाकण ठेवून छान असं वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपली छान अशी फरसबीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही ही नक्की करून बघायची आहे, सर्वांना आवडेल अशी फरसबीची भाजी आहे, आहे ही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.